थांबा थांबा थांबा, बिग बॉस मराठी सीझन सहामध्ये यंदा कोण कोण येणार आहे? कोण करणार घरात धुमाकूळ आणि कोण ठरू शकतो या सीझनचा विनर? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बिग बॉस मराठी सीझन सहामधील सर्व पंधरा स्पर्धकांची नावे, फोटोज आणि खास अपडेट. नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन सहा अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून कलर्स मराठी आणि जिओ हॉटस्टारवर सुरू होत आहे आणि यंदा शोचे होस्ट आहेत आपले लाडके रितेश देशमुख. यंदाची थीम आहे हेल आणि हेवन, म्हणजेच वाद, ड्रामा आणि एंटरटेनमेंटची हमी. तर आपले कंटेस्टंट आहेत नंबर एक सागर कारंडे. चला हवा येऊ द्या फेम हास्य कलाकार सागर कारंडे कॉमेडी, मिश्किल स्वभाव आणि स्ट्रॉंग मत घरात नक्कीच मजा आणणार आहेत. नंबर दोन अनुश्री माने. अभिनय आणि सौंदर्याचा परफेक्ट कॉम्बो अनुश्री माने. शांत स्वभाव पण गरज पडली तर स्पष्ट मत मांडणारी अभिनेत्री. नंबर तीन दीपाली सय्यद. मराठी सिनेसृष्टीतील अनुभवी अभिनेत्री दीपाली सय्यद. अनुभव, परिपक्वता आणि थेट बोलण्याची स्टाईल. घरात वाद तर होणारच. संकेत पाठक. तरुणाईचा फेवरेट अभिनेता संकेत पाठक. फिटनेस, आत्मविश्वास आणि स्मार्ट गेम. डार्क हॉर्स ठरू शकतो हा. राधा मुंबईकर नंबर पाच. लावणी आणि मराठमोळा ठसा राधा मुंबईकर. एनर्जी, आत्मविश्वास आणि फुल ऑन एंटरटेनमेंट. नंबर सहा रसिका जामसुतकर. संवेदनशील अभिनयासाठी ओळखली जाणारी रसिका जामसुतकर भावनिक खेळ की स्ट्रॉंग गेम हे पाहणं रंजक ठरणार आहे. नंबर सात गौतमी पाटील. लावणी क्वीन गौतमी पाटील स्टेजवर आग लावणारी आता बिग बॉसच्या घरात काय करणार? सगळ्यांची नजर तिच्यावरच आहे बरं का. नंबर आठ डॅनी पंडित. मराठी इंडस्ट्रीतील स्टायलिश आणि स्मार्ट अभिनेता डॅनी पंडित गेम प्लॅन तयारच आहे असं वाटतं. नंबर नऊ गुणरत्न सदावर्ते. वादग्रस्त वकील गुणरत्न सदावर्ते. थेट बोलणं, आक्रमक भूमिका, घरात मोठे वाद नक्कीच होणार. नंबर दहा अथर्व रुखे. नवीन चेहरा पण मोठा आत्मविश्वास अथर्व रुखे सरप्राईज पॅकेज ठरू शकतो. नंबर अकरा आकाश नलावडे. थिएटर आणि अभिनयाची पार्श्वभूमी आकाश नलावडे. शांत खेळ की मास्टरमाइंड वेगळंच सांगेल. नंबर बारा सोनाली राऊत. मॉडेल आणि अभिनेत्री सोनाली राऊत. ग्लॅमर, बोल्डनेस आणि स्पष्ट मत. घरात एकदम तुफान. नंबर तेरा Vinayak Mali. Social media star Vinayak Mali.
मास फॅन बेस आणि मराठमोळा अंदाज, प्रेक्षकांचा एकदम फेवरेट. नंबर चौदा, धनश्री कडगावकर. अभिनेत्री धनश्री कडगावकर, स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आणि शांत पण ठाम भूमिका. नंबर पंधरा, गौरव मोरे. कॉमेडी आणि अभिनयाचा तडका गौरव मोरे हसवणार की भांडणार, दोन्ही शक्यता. इथेच थांबा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा फेवरेट स्पर्धक कोण आणि कोण जिंकणार बिग बॉस मराठी सीझन सहा. तर मित्रांनो, हे होतं बिग बॉस मराठी सीझन सहामधील सर्व पंधरा स्पर्धकांचे ताजे अपडेट. जर तुम्हाला असा एक्सक्लुझिव्ह कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटू नव्या अपडेटसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.